27 जून 2024 रोजी रॉयल गार्डन येथे भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष सुनीलजी गोगटे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. सुनीलजींनी आपल्या वाढदिवसानिमित्त खालापूर तालुक्यातील सुमारे 550 शेतकऱ्यांना मोफत खत वाटप केलं. त्यावेळेस प्रदेशाध्यक्ष गणेश तात्या भेगडे साहेब, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी आमदार सुरेश भाऊ लाड, रायगड जिल्हाध्यक्ष वसंत शेठ भोईर, माजी तालुका अध्यक्ष मंगेश मस्कर, पप्पू मसमे, राजेश लाड, अतुल बडगुजर, बैजू शेठ घुमरे, शिशिर कदम, विजय झिनगरे, शर्वरी कांबळे, रमेश मुंडे, मीनाताई थोरवे, मनीषाताई भासे, नबिता घुमरे यांनी व सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावून सुनीलजी गोगटे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या सर्व आभार प्रदर्शनानंतर सुनीलजींनी आपले मनोगत व्यक्त केले.
एवढेच आमचे मित्र, आमची नेहमी ओढाताण व्हायची, जायचं कुठे बाबा, गेलो इकडे गेलो तर ह्यांना काय वाटेल, इकडे गेलो तर ह्यांना काय वाटेल. परंतु ते नातं कायम जपत आम्ही मार्गक्रमण केलं. आणि आज मला सांगायला अभिमान वाटतो की नेहमी मला म्हणायचे, सुनील काय तिथे भारतीय जनता पार्टी काय वाढणार आहे, काँग्रेस म्हणजे महासागर आहे, राष्ट्रवादी त्यावेळेनंतर निर्माण झाली, अनेक वर्ष सत्ता होती, सत्तेमध्ये ये, तुझ्यासारखं कुठेतरी काय होईल. तेव्हा मी नेहमी हसत म्हणायचो की मी तर पक्ष सोडीन की नाही याच्याबद्दल तुम्हाला ग्वाही देतो, मी सोडणारच नाही, परंतु एक दिवस तुम्हाला माझ्या पक्षामध्ये नेईन. आणि तुम्हाला आज ही किमया सांगतो की पहिले वसंतरावजींचा प्रवेश केला, त्यानंतर सुरेश भाऊंचं मनपरिवर्तन करून त्याच्यामध्ये अनेकांचा हात आहे. आपले मंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री, त्यांनी त्यांचा प्रवेश करून घेतला, त्यांनी त्यांच्याशी चर्चा केली, परंतु खऱ्या अर्थाने मतपरिवर्तन आणि भारतीय जनता पार्टीत या रोज आमची चर्चा व्हायची आणि त्यांनी आमच्या मताचा कुठेतरी आदर करून भारतीय जनता पार्टी स्वीकारली. त्याबद्दल म्हणजे त्यांचेही मला खूप आनंद वाटतो. असे नंतर माझे सहकारी, जुने सहकारी रमेशजी मुंडे, मनोजजी कासवा, माझा उल्लेख राहून गेला, आमचे प्रदेशचे सरचिटणीस किसान मोर्चाचे, ते सुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले. ते सुद्धा हसतमुख व्यक्तिमत्व आहे. माझी पहिली मनोजजींची ओळख झाली, मी म्हटलं काय काय कासवा बिसवा काय नाव आहे, मला तर काय कळत नाही. फोनवरनं माझे एक मित्र आहेत दुसरे, देशमुख साहेब, अरे कोणीतरी कछुआ म्हणून हे झाले पदाधिकारी आहेत. अरे बोलो, कछुआ कोण बाबा आहे पदाधिकारी, परंतु त्यांचं ते मला प्रोनाऊन्सिएशनमध्ये ऐकताना थोडा फरक झाला, पण मनोजजी कासवांची प्रत्यक्ष भेट झाली.